नमस्कार, मी प्रमिला, PHD Cookingमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवत आहोत शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. तर या रस्सा भाजीची पहिली पद्धत आज आपण पाहूया. त्यासाठी मी 2 शेवग्याच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. त्याचे असे छोटे तुकडे करून साल काढून घ्यायची. आणि एका पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये मीठ आणि हळद टाकायचं. 15 ते 20 मिनिट ह्या शेंगा आता शिजत ठेवायच्या आहेत. तोपर्यंत आपण इकडे लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची फोडणीसाठी पेस्ट करून घेऊया. बघा, आता शेंगा शिजलेल्या आहेत. फोडणीसाठी कढईमध्ये तेल घेऊन ते गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची. बनवलेली पेस्ट परतून घ्यायची. तुमच्या गरजेनुसार घरगुती मसाला टाकायचा. मी इथं रंगासाठी अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर घेतलेली आहे. हे सगळं तेलात मिक्स केलं की त्यामध्ये शिजलेल्या शेंगा त्या पाण्यासकट टाकायच्या. रस्सा आणखी चवीचा होण्यासाठी त्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता हे 4 ते 5 मिनिट आणखी शिजण्यासाठी ठेवूया, म्हणजे कूट पण चांगलं शिजतं आणि रस्स्याला चांगली कन्सिस्टन्सी येते. तर बघा, तयार आहे शेवग्याच्या शेंगांची शेंगदाण्याच्या कुटातील खमंग रस्सा भाजी. तर आपण पुन्हा भेटूया आणखी दुसरी रस्स्याची पद्धत घेऊन. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.